South Indian, Maharashtrian, Punjabi dishes सोबत टेस्ट इन एव्हरी बाईट्स. सांगलीहून येताय की सांगलीकडे निघालाय? मग आता तर इथे थांबावंच लागणार. प्युअर व्हेज जेवण व नाश्त्यासाठी एकदा नक्की भेट द्या आणि एन्जॉय करा हॉटेल डिलाईट बाईट्सला. स्वादिष्ट व रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. एकदा खाल तर परत परत या. जिभेवर रेंगाळणारी चटकदार टेस्ट. कौटुंबिक गेट टुगेदरसाठी लॉनही उपलब्ध. आपले नम्र डिलाईट उद्योग समूह. आमचा पत्ता: तासगाव सांगली रोड, कुमठे काकडवाडी फाटा, कवलापूर. Mobile number 8055122161.
येळावीत बलिदान मास निमित्त रक्तदान शिबिरास युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, तब्बल 62 बॉटल रक्त संकलन. तासगाव तालुक्यातील येळावी इथं 9 मार्च रोजी छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदान मास निमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तब्बल 62 बॉटल रक्त संकलन करण्यात आलं. येळावीतील युवक शुभम विश्वास पाटील हे वर्षातून दोन वेळा अशा रक्तदान शिबिराचं आयोजन करून ते गरजू लोकांना मोफत रक्त पुरवठा करतात. रक्त संकलन आदर्श ब्लड बँक सांगली यांनी केलं. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. सदर शिबिरास योगेश पाटील, दिया लॅब, सागर थोरात, यशवंत हॉटेल, पंकज यादव, स्फूर्ती पान शॉप, ओंकार गावडे, सोमेश यादव, अक्षय पाटील, ओंकार कुंभार, अमित पाटील, दीपक चव्हाण, विनायक पाटील यांचं सहकार्य लाभलंय. रखरखत्या उन्हामध्ये येऊन युवकांनी रक्तदान केल्यानं सर्वांचं कौतुक केलं जात आहे. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.